लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
छत्रपती संभाजीनगरहून त्र्यंबकेश्वरसाठी देवदर्शनाला आलेल्या बाप लेकाला नाशिकमध्ये एका अतिशय वाईट गोष्टीचा अनुभव घ्यावा लागलेला आहे. नाशिकच्या सातपूर परिसरात किरकोळ कारणावरून वाद घालत या बाप लेकाला जबर मारहाण करण्यात आलेली आहे. त्यांच्या चारचाकी वाहनाची काच फोडून तब्बल पंचवीस हजार रुपयांची रोकड गाडीमधून चोरून नेल्याची घटना घडलेली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील व्यंकट मांडे आणि त्यांचा मुलगा शुभम मांडे हे दोघे त्र्यंबकेश्वर या ठिकाणी देवदर्शनाला आलेले होते. त्र्यंबकेश्वरवरून सातपूर रोडच्या दिशेनं नाशिकला ते येत असताना दोघा दुचाकीस्वारांनी त्यांच्या कारला दुचाकी आडवी घातली. तुम्ही आमच्या अंगावर चिखल का उडवला अशी कुरापत काढत वाद घालायला सुरुवात केली आणि वाद घालत जवळच असलेल्या दगडानं गाडीची काच फोडून बापलेकाला जबर मारहाण केली. यात व्यंकट मांडे यांना जबर मारहाण करण्यात आलेली आहे. त्यात त्यांच्या कानाला जखम झालेली आहे. तर गाडीची काच देखील फोडण्यात आलेली आहे. तसेच गाडीमध्ये असलेली पंचवीस हजाराची रोकड देखील या दोघा जणांनी चोरून नेली आहे. या संदर्भात सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सातपूर पोलीस आता पुढील तपास करत आहे. Bureau report, Nashik news, Nashik.